महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पाया पडताना फोटो दाखवले, तुम्ही 300 कोटी रुपये घालवले. भुसारा साहेब तेवढे पैसे या मुलांना दिले असते त्यांचा प्रश्न सुटला असता. तुम्ही सांगा, छत्रपतींच्या पाया पडल्यावर मतं मिळणार आहे का? त्या दिवशी सांगितलं त्याला रक्तात शिवछत्रपती लागतो. तुमच्या रक्तात तर अनाजी पंत आहे ना हो. किती दुर्दैव तुम्ही बघा ना, मराठा आणि ओबीसीचे कधी भांडणं होते का? या देवेंद्र फडणवीसने लावले. त्या दिवशी छगन भुजबळला घेऊन विमानात गेले, तर कानात सांगितलं असतं का मराठ्यांबद्दल काही बोलू नको, GR मी काढला. आदिवासींच्या धनगरांच्या भानगडी लावून देतो. धनगरांना निवडणुकीत सांगितलं तुम्हाला आरक्षण देऊ, एकीकडे तुम्हालाही सांभाळतो, दुसरीकडे त्या धनगरांनाही भानगड करायला लावतो. हे सगळं दाखवा पत्रकारांनी, जाऊ द्या तिथपर्यंत. पोलीस असतीलच, तुम्ही त्यांना म्हणा माझा शब्द शब्द लिहून घ्या, कारण मी 11 वर्ष भारतीय जनता पार्टीत काम केलंय. अहो एवढा लबाड पक्ष कुठंच नाहीये. तुम्हाला विनंती माझी, बघा नुसते 25 आमदार आदिवासींचे त्या बिचाऱ्यांनीच काम करावं असं नाहीये. आदिवासींचे मत मराठी घेतो, बामण घेतो, सगळेच घेता का नाही? मग त्यांनीच काम आणलं पाहिजे. आम्ही का मेलो का? अरे या ना पुढे, मी कसं आलोय, माझं काय करणार आहे ते? सगळ्यांनी आलं पाहिजे, सगळ्यांनी मदत केली पाहिजे. हे बघा, तुम्ही कोणालाच राग काढू नका, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेब करतोय. आणि ते काय तुम्ही करता ना, नाही नाही नाही, ते मशीन जे आणलंय गुजरातून, ते नाशिकचंच मशीन ठेवा. अरे पोरांचं मतदान घ्या ना. माझी तर मी तर इथंच नाही, मी नागपूरला सुद्धा फडणवीस साहेबांच्या विरोधात निवडणूक करीत फक्त बॅलेट पेपरवर मतदान करेन. तुम्ही बघा, मोदी साहेब 7 हे राऊंडला मागवलं, 7 काशीमध्ये, आणि नंतर काय दाखवलं नाही, लगेच म्हणे विजयी झाले. आता बघा ना तुम्ही, बिराड मोर्चा 85 दिवस झाले, 4200 लोक आहे, अहो गोरगरीब लोक आहे, 35 कोटी सॅलरीमध्ये पूर्ण वर्ष व्हायचं. आता तुम्ही 85 कोटीचा ठेका काढता वर्षाचा, म्हणजे तुम्हाला 50 कोटीचा भ्रष्टाचार उघड उघड करायचा आहे ना. आणि गोरगरीब पाण्यात बसले हो आपण, तुम्ही साक्ष आहे त्याला, आम्ही आरोप नाही करत, जे खरं आहे ते बोलतोय.
अण्णा, तुम्ही या बिराड मोर्चाला सुरुवातीलाच पाठिंबा दर्शवला होता आणि राजसाहेबांपर्यंत ही गोष्ट पोहोचवली होती. आत्ता 85 दिवस झालेत तरी तोडगा निघत नाही. अजून एकदा राजसाहेबांना भेटाल का?
हे आम्ही आमचं चालू आहे, आम्ही आता तुम्ही बघा मदत करतोय आणि आज एवढे सरपंच आले महाराष्ट्रातले हे लोक. हा उद्रेक आहे, हा एक दिवस रस्त्यावर येईल. हे कुठंतरी थांबवलं पाहिजे, त्या गरिबांना न्याय दिला पाहिजे.
च्या.
बिराड मोर्चाचे कर्मचारी ते सांगतात तेच बरोबर आहे, त्यांच्यावर अन्याय करू नका, त्यांना कामावर घ्या, सरकारच्या हातात येते. राजसाहेबांनी स्वतः मिटिंग लावली होती, वाळांकरांना पाठवून 25-30 मिनिटं आम्ही मिटिंग घेतलेली आहे. जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.